दीड तासानंतर अखेर फेसबुक इंस्टाग्राम सुरू झालं. नेमकं काय झालं होतं? तब्बल दीड तासानंतर फेसबुक, इंस्टाग्राम या दोन्ही सोशल नेटवर्किंग साईट्स सुरू झाल्या आहेत. मंगळवार 5 मार्चला भारतीय वेळेनुसार रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फेसबुक, इंस्टाग्राम या दोन्ही साईट्स आणि त्यांचे ॲप्स बंद पडले. युजर्सना त्यांच्या फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंटवर लॉग इन करता येत नव्हतं. तसंच ज्यांचं आधीपासून लॉग इन आहे त्यांचं आपोआप लॉग आउट झालेलं होतं. असं अचानक अकाउंट लॉग आउट झाल्याने आपलं अकाउंट हॅक झालं नाही ना, असा प्रश्न अनेकांना पडला. पण मेटाच्या सर्व साईट्स आणि ॲप डाऊन झाल्या. फक्त भारतातच नाही तर जगभरातल्या युजर्सना याचा फटका बसला. अखेर मेटाचे संस्थापक मार्क झुकरबर्ग यांनी लवकरच यावर तोडगा काढू, काळजी करू नका अशी पोस्ट एक्सवर लिहिली होती. फेसबुक आणि इंस्टाग्रामचा नेमका काय प्रॉब्लेम झाला होता याबाबत मेटाकडून कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही.